काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री गुरूंनी भाद्रपद वद्य सप्तमी दिवशी श्री व्यंकटपतीला दुपारचा अभिषेक, अलंकार पूजा, नैवेद्य, आरती स्वतः केली. भोजनोत्तर अर्धा तास विश्रांती घेऊन श्री लक्ष्मी व्यंकटेशाला साष्टांग नमस्कार घालून श्री गुरूंनी त्यांचा निरोप घेतला व मी बेलधडीला जातो असे तेथील लोकांना सांगून श्री गुरु तेथून निघाले. तरी पण श्री गुरूंचे हे प्रयाण शेवटचेच आहे असा श्री गुरूंच्या वागणुकीवरून कोणालाही संशय आला नाही. व्यंकटापुराहून श्री गुरु निघाले ते सायंकाळच्या सुमारास बेलधडीस आले. येताच त्यांनी श्री रामरायाचे दर्शन घेतले, त्याची परवानगी घेतली व गावातील सर्व भाविकांच्या घरी जाऊन त्या सर्वांना नकळत आपल्या दर्शनाचा लाभ श्रीगुरूंनी प्राप्त करून दिला. दिवे लावणीच्या सुमारास श्री रामसंस्थानचे कारकून श्री दामाजीपंत वझे यांना बरोबर घेऊन बिंकतकट्टीला जाऊन श्रीगुरूंनी मुक्काम केला. वाटेत जाताना श्री वझे यांना, तुला कोणी काही सांगितले तरी हे काम सोडू नकोस, यातच तुझे कल्याण आहे असे बजावले. दुसऱ्या दिवशी सकाळी दामाजीपंतांना परत पाठवून मुडलेप्पा नावाच्या भाविकास बरोबर घेऊन श्री गुरु गदगला आले. भाविक भक्तांना दर्शन देऊन नवमीच्या दिवशी सायंकाळी रेल्वेने हुबळीस आले. दशमीच्या दिवशी तबीब यांच्या घरी श्री गुरूंनी श्रीमन महाराजांचा पक्ष उरकला. संध्याकाळी धारवाडला जातो असे म्हणून निघाले, पण अमरगोळ स्टेशनवर श्रीगुरूंनी शेडबाळची तिकिटे काढली व तेथून ते रात्री 12च्या गाडीने मुडलेप्पासह ते शेडबाळकडे रवाना झाले. एकादशीच्या दिवशी दुपारी 11:30 वाजता श्रीगुरू कागवाडला पोहोचले. कागवाडला त्यावेळी प्लेग होता. गाव फुटले होते. लोक रानात वस्ती करून राहत होते. श्रीमंत आप्पासाहेब पटवर्धन कागवाडकर मिरजेस जाऊन राहिले होते. श्रीमंतांचे दिवाणजी व गणपतीच्या देवळाचे पुजारी श्रीगुरू आल्यावेळी श्रीमंतांच्या नवबाग नावाच्या मळ्यात राहण्यास निघाले होते.
पण श्रीगुरू आलेले दिसताच त्यांनी आपला निघण्याचा बेत स्थगित केला. परंतु श्रीगुरूंनी, माझ्याकरिता प्लेगच्या भागात तुम्ही राहू नका. मी आवसेपर्यंत येथे राहणार आहे. या निवांत जागेत राहून विश्रांती घेण्याकरता मी आलो आहे. तुम्ही ज्या मळ्यात आहात तेथेच मी रोज जेवावयास येईन, असे त्यांनी सांगून त्या दोघांना नौबाग मळ्याकडे पाठवून दिले. श्रीगुरू कागवाडला आल्याची बातमी गावात पसरली. पुष्कळ भक्तांनी त्यांचे दर्शन घेतले. श्रीगुरूंनी सगळ्यांच्या योगक्षेमाची चौकशी केली. तेथील लोकांनी मात्र श्रीगुरूंना, हे काय, नवरात्र महोत्सव जवळ आला असताना आपण इकडे कसे येणे केले, असा प्रश्न केला. त्यावर श्रीगुरूंनी, कंटाळा आला म्हणून आलो. 4 दिवस विश्रांती घेऊन शुक्रवारी परत जात आहे, असे सांगितले. त्या दिवशी एकादशी असल्याने श्रीगुरू दुपारी 2-3च्या सुमारास कृष्णास्नानास नदीवर गेले. कागवाडपासून नदी किमान 2.5 मैल दूर आहे. स्नान करून श्रीगुरू सायंकाळी कागवाडला आले. त्यांनी भजन आरती केली. त्यांनी फक्त रामाचे तीर्थ तेवढे प्राशन केले व राम राम म्हणत गणपतीच्या देवळात झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र मुडलेप्पास, येथे प्लेग आहे, तू मुलाबाळांचा मनुष्य, तरी निष्कारण जीव धोक्यात घालू नकोस, गावाकडे परत जा, असे सांगितले. ते ऐकून, महाराज, आपण फार अशक्त झाला आहात, मी आपल्या सेवेस येथेच राहतो, तसे घरात सांगून आलो आहे, असे मुडलेप्पा नम्रपणे म्हणाला. तरी पण तुला गेलेच पाहिजे, तू जातोस की नाही? माझे ऐकत नाहीस का? असे जेव्हा श्रीगुरू म्हणाले तेव्हा त्याचा निरुपाय झाला. श्रीगुरूंच्या पिशवीत काहीच पैसे नसल्याचे त्यास माहीत असल्याने तो आपल्याजवळील 100 रुपयांची नोट श्रीगुरूंना देऊ लागला. तेव्हा श्रीगुरू फक्त हसले व माझ्याजवळ पैसे नाहीत का? अजूनही तुझा खुळेपणा गेलेला दिसत नाही, असे म्हणून श्रीगुरूंनी आपली अक्षय पिशवी उलटी धरून ओतताच त्यातून शेकडो मोहरा खाली पडल्या. ते पाहून तो खजील झाला. असो. साधक हो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी तीर्थस्वरूप मुडलेप्पा यांना तीर्थस्वरूप तिरकंभटाच्या मुलीचे लग्न व्यंकटापुरास अश्विन शुद्ध पंचमीच्या दिवशी करण्याचे ठरले आहे. मी कदाचित आलो नाही तरी माझ्याकरता न थांबता कार्य उरकून घेण्यास सांगितले व परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज महाप्रयाणाच्या तजवीजीस मोकळे झाले. ही घटना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.